Do without that.
हां, तेव्हा मिनिमम अभ्यास करायलाच पाहिजे. Hard work you need not do.
म्हणजे
Yeah, minimum अभ्यास करायला पाहिजे. आणि दरवेळेला आपल्याला काय सांगतात लोक, तुम्ही विचारा कोणाला तरी फायनान्शियल एक्सपर्टला विचारा. फायनान्शियल एक्सपर्ट्स उरलेच नाहीत, कारण सगळे घाबरलेच सेबीला, असा प्रॉब्लेम झाला आहे. So good people are also saying, हो, good people are also saying की ठीक है, मेरे को क्या करने का उसमें, जो सब अपना अपना फेट लिखता है, इधर लिख के आता है उतना उसको मिलता है.
सेबीला घाबरले
लेकिन I don't think it is like that. You have to make your own career in finances.
नाही, म्हणून तर म्हणलं की
You have to make your own career in finances.
नाही, म्हणून तर म्हणलं की तुला की जे आता इन्व्हेस्टर्सची तू गोष्ट करतोयस की ते they have their own daily jobs and they are saving, they are not doing it full time.
हो, right, correct, they need not do it for full time.
हां, पण म्हणजे फुल टाईम करायचं नसेल तर एक्सचेंज ट्रेडेड फंड्सना जा, हा एक महत्त्वाचा सल्ला तुझा.
हां, हो, करेक्ट.
पण त्याच वेळेला काय म्हणू, इन्फॉर्म डिसिजन तुम्हाला करायचे असतील तर एक म्हणजे either you should have a good guide
हो, बरोबर.
or you have to give time for your own money.
या, करेक्ट.
तू जसं मागे म्हणाल होतास ना की चांगल्या कंपन्यांचे शेअर घेऊन ठेवलेले असतील तर त्याला हातच नाही लावायचा.
हो, करेक्ट.
आता तू म्हणतोय 2-3 वर्ष हात लावलं का, मी त्याला 20 वर्ष हात नाही लावलेला.
They grow. हो, that is all investment lot. आणि ट्रेडिंग लॉटसुद्धा अशासाठी तेच घ्यायचे शेअर्स, कारण ट्रेडिंगमध्ये खालीवरती पण होत असतं.
<laughs>
इन्व्हेस्टमेंटचे विकायचे नाही ते चांगले शेअर, आणि चांगले शेअर ट्रेडिंग अकाउंटमधले असले तरी ते विकायचे.
नाही, मग त्याच्यावरनं मी
म्हणून दोन अकाउंट काढायचे, ट्रेडिंग अकाउंट आणि investment account, 3 in 1 accounts.
हां, आणि मग त्याच्यावरनं म्हणजे आपण लोकांच्या शिकण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ करतोय.
या, हो हो
मग ज्या वेळेला तुम्ही इन्व्हेस्टिंगमध्ये तुम्हाला स्वतःला इंटरेस्ट घेऊन करायचा असेल तर मगाशी मी म्हणलं तसं कुणीतरी तुम्हाला चांगला गाईड तरी पाहिजे किंवा मग तुम्ही अभ्यास करायला पाहिजे किंवा कोणत्या
हो. किंवा तुम्ही 44 वर्ष ज्या माणसाला एक्सपिरियन्स आहे त्याच्या चॅनलवर तो जे काय सांगतो त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. आणि 44 वर्ष experience, I think experience is the biggest teacher and no better teacher than no experience. त्यामुळे बघा तुम्हाला पटतंय का. प्रत्येक पुस्तक वाचून कोणी श्रीमंत होत नाही. पुस्तकात एक रूल्स अँड रेग्युलेशन्स लिहिलेले असतात. Okay, share market XYZ किंवा अजून काय वॉरन बफेट. वॉरन बफेटचा जमाना वेगळा होता, ते अमेरिका आहे, इंडिया आहे, इन्व्हेस्टमेंटचं जगच वेगळं वेगळं आहे. त्याचे कॉमन 4-5 रूल्स ओके ॲप्लिकेबल असतील इंडियामध्ये सुद्धा. पुस्तक वाचून कोणी श्रीमंत होत नाही. एक्सपिरियन्स माणसाचं तुम्ही ऐका आणि जे मी सांगतोय ते पोटतिडकीने सांगतोय आणि ट्रुथ सांगतोय. ओके, आणि तुमच्या कंट्रीवर तुम्ही बेट लावताय. हो, मी माझ्यावर बेट नाही लावत आहे, तुम्ही स्वतःवर बेट लावताय आणि तुमच्या कंट्रीवर बेट लावताय आणि तुमच्या इन्फ्लेशन बीटिंग कपॅबिलिटीवर तुम्ही बेट लावताय. अदरवाईज तुम्ही ना घर के ना घाट के रहोगे. तुमचं 10 वर्षात जॉब जर गेला किंवा 20 वर्षात जॉब गेला, तुम्ही आभाळाकडे बघत राहाल. पहिल्यांदा सेव्हिंग करा, जे काही तुमच्या घरात येतं त्याच्यामध्ये पहिल्यांदा सेव्हिंगचा वाटा बाहेर काढा, मग उरलेल्या ह्याच्यात तुम्ही भागवा आणि त्याच्यामध्ये तुम्ही नीड्सवर लक्ष द्या, वॉन्ट्सवर लक्ष देऊ नका. Everything is changing every other 2 years. दर 3 वर्षांनी फोन बदलत आहेत, राईट? आणि तुम्ही आत्ता चांगला आला म्हणून घेतला, 3 वर्षांनी तो बदलणारच आहे ना, मग त्याला रिपेअर करून घ्या ना. ही ॲटिट्यूड जी आपल्या युगात होती ना, ती आता शून्य झालेली आहे. म्हणजे अमेरिकनची संस्कृती आहे use and throw, use and throw. That is what is killing America even now. प्रचंड कर्ज झालं आहे, dollar is going down now, God knows what will happen. But typically त्या सवयी, शेवटी काय, सवयीचा परिणाम लाँग टर्ममध्ये दिसतो, लगेच काय दिसत नाही, लगेच सगळं चांगलं दिसत असतं. <laughs> असा इश्यू आहे.
कारण तू तुझ्या इतर व्हिडिओजमधनं काही तू लोकांना टिप्स दिल्या असशील किंवा
हां, नाही, टिप्स नाही देत मी, फक्त ज्ञानाच्या टिप्स देतो की हे हे हां, हो, मी शेअर मार्केटच्या टिप्स नाही.
हा, मग ज्ञानाच्याच म्हणतोय मी. का आता बाबा कसं नव्हे, हे बघ, तुमच्या आयुष्याच्या वेगळ्या वेगळ्या टप्प्यामध्ये तुम्हाला वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या इन्व्हेस्टमेंट्सकडे लक्ष द्यायला पाहिजे ना.
हां, ॲब्सोल्युटली. हो, आणि या सगळ्या टप्प्यांवर एकच कॉन्स्टंट आहे, तो change. Change is always constant. आणि त्या त्या फेजमधले चेंजेस वेगळे वेगळे असतात. मग विद्यार्थी दशेतला चेंज वेगळा असतो, नंतर तुमच्या अर्ली मॅरेजचा स्टेज वेगळा असतो, फॅमिली वसवल्यानंतरचा चेंज वेगळा असतो, पण चेंज असतो. आणि रिटायर झाल्यानंतरचा चेंज तर अजूनच वेगळा असतो. तर हे सगळे चेंज पचवण्यासाठी तुम्हाला फायनान्शियली जर तुम्ही सबल असाल तर obviously you can digest those changes easily. They are still hard to digest, but
तो ह्या ज्या सांगितल्यास की मला माहिती आहे तुझा फोकस हा इक्विटीजवरती आहे, कारण त्याचा you are a strong believer की if you do it right, it will beat the inflation. The starting point was beating the inflation.
yeah, starting point is that. Yes, correct.
One is beating the inflation to protect your own money, and other of course is meeting your continuously changing and increasing needs.
Yes, yeah. आणि बायकोच्या डिमांड्स कधी संपतच नाहीत, फॅमिलीच्या डिमांड्स कधी संपत नाहीत.
ह्या दोन्ही आहेत.
त्यांना तुम्हाला सॅटिस्फाय ठेवावं लागतं. As a man you are responsible for satisfying them. बरेचसे लोक म्हणजे they feel की नाही नाही, ती बायको तिचं बघून गेली, ती जॉब करते. अरे, you are a man, you are supposed to earn for the whole family.
But तसं नाही, पण तुला सांगू का प्रमोद, people can have different opinions on this.
हे लोक विसरलेत आजकाल. आणि त्यामुळे फॅमिली इंडियामध्ये फॅमिली डिस्ट्रॉय होते. family इंडियामध्ये, हो, I agree with that, but त्याच्या फॅमिली इंडियामध्ये डिस्ट्रॉय होते.
<laughs>
That is bad for the future of the nation.
That is because जे अमेरिकेत व्हायला लागलं आहे किंवा युरोपमध्ये होत आहे ते आज हळूहळू आपल्याकडे व्हायला लागलेलं आहे.
हो, ते 20 वर्षात इंडियात होतच. हो, पण त्याचा विचार करायला पाहिजे त्याचा.
फॉर्च्युनेटली अजून म्हणजे तिकडं जे काय आता मी माझ्या मुलीकडे जात असतो, मुलाकडे जात असतो परदेशात आणि बघत असतो काय होतं आहे, त्यांच्या मानाने आपल्याकडे अजून लोक फॅमिलीला पुष्कळ धरून आहेत.
हो, खूपच कमी आहे, खूपच कमी आहे. आणि मी माझ्या मुलीला सांगत असतो, काय जॉब करत बसलेस तू, सोड जॉब, हे कर, तुला स्वतःचं स्वतः ई शॉप उघड तुझं आणि you will be much better off balancing both the responsibilities. Job कशाला करत बसलेस तू for few, work for yourself.
It depends Pramod. मग ते थोडंसं असं आहे ना की तुमच्या स्वतःचा काय म्हणू आपण
Yeah,
प्रत्येकाचा एक स्वभाव असतो.
हो, I agree with that.
त्या स्वभावानुसार तुम्ही निर्णय घेत असता ना.
हां, आणि over a period of time you get convinced by what the other man has said earlier, की जसं माझ्या वडिलांनी मला सांगितलं की तू, म्हणजे मी जेव्हा बँगलोरला होतो नोकरीला तेव्हा त्यांचे फोन नव्हते, तेव्हा पत्र यायचे की तुझे या महिन्याचे किती साठले तिकडे पाठवून दे. ओके, चेक पाठवायचो मी तेव्हा. ते म्हणायचे नंतर रिटर्न रिप्लायमध्ये यायचे की मी तुझे ITCचे किंवा त्या काळी ज्या दिग्गज कंपनी होत्या त्याचे एवढे एवढे शेअर्स घेतलेत. तेव्हा मला त्यात काहीच इंटरेस्ट नसायचा की ठीक आहे, काहीतरी केलं बाबा, वडील is doing something good. पण त्याच्यानंतर जे मी बघितलं आहे, growth of him as well as growth of me in last, let's say what, 17 years. I quit the job at the age of 50. It has been phenomenal journey. आणि त्याच्यामुळे मला उद्युक्त केलं की हा चॅनल सुरू करायला, कारण हा मला जो प्रॉब्लेम, मला प्रॉब्लेम आला नाही. I quit the job at the age when I invested well and I got the salary equivalent money from my return, from my invested money. असं सगळ्यांचं व्हावं ह्याच्यासाठी हा चॅनल सुरू केलेला आहे की you can live life better than की मानेवर कंपनीचा जू आहे आणि तुम्हाला आवडत नाही काम तरी तुम्ही करताय. मग इतक्या तुम्हाला हेल्थचे प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतात, वेल्थचे प्रॉब्लेम तर असतातच असतात because you are not invested properly. तर सगळ्याच प्रॉब्लेममधनं तुम्ही बाहेर पडायचं असेल तर पीस ऑफ माइंड मिळवण्यासाठी तुम्ही पहिल्यापासून इन्व्हेस्टमेंट करा. म्हणजे you can be independent of the job and you can be boss of yourself and not work under the boss whom you don't like. <laughs> हा, बहुतेक असंच असतं ना. बऱ्याच लोकांना जॉब बॉस आवडत नाही for various reasons. It may be good or bad, that is different thing, but कोणाला कोणाच्या हाताखाली काम करायला नाही आवडत. आणि पॉवर पॉलिटिक्स तर इतकं झालं आता कंपन्यांमध्ये. आपल्या काळी सरळसोट होतं, आता power politics and power dynamics is too much.
ते तर सगळीकडेच आहे. I mean, that is everywhere.
हे आता खूपच झालं आहे आणि because of this digital communication खूप फास्ट झालं आहे.
ते एक आणि दुसरं म्हणजे तो सगळे समाज माध्यमांचा खूप मोठा रोल त्याच्यात आहे आणि plus intensity of competition for anything and everything is म्हणजे आपल्या काळापेक्षा फार जास्त आहे.
हो, या, जबरदस्त आहे. या, फार जास्त आहे. या.
म्हणजे कसं आहे ना, सध्याच्या जगामध्ये you have intense competition, at the same time you have enormous opportunities. म्हणजे पूर्वी आपली जी अशी एकदम ठरलेली चाकोरीमधली असायची, तू आयदर कॉमर्सला जाणार, आर्ट्सला जाणार किंवा काय इंजिनिअरिंगला जाणार किंवा मेडिकलला, अशी चार क्षेत्र ठरलेली असायची मध्यमवर्गीयांसाठी.
हो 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 करेक्ट. हो हो
जे व्यवसायामध्येच पहिल्यापासून होते, ट्रेडर्स असतील, काय असतील, त्यांचं घरचा असेल किंवा प्रत्येकाची वेगळी वेगळी हे असते ना की
किंवा जो ड्रॉपआउट होता कॉलेजचा, जो हां, या. किंवा जो ड्रॉपआउट होता कॉलेजमध्ये किंवा स्कूलमध्ये तो मोठा कलाकारही पुढे झालेला आहे. बऱ्याच गोष्टी मग वेड्यासारख्या होतातच.
त्या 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 अर्थात होतच असतात आणि त्या होतही राहतील.
हां, या, हो, करेक्ट.
कारण मनुष्य जातीचा स्वभाव महाभारताच्या काळामध्ये जी वर्णनं आहेत ती आणि आत्ताचा समाज याच्यात काही फरक नाही आहे.
हो, same, correct.
<laughs>
You always look की why other side is green ना, तोच इश्यू आहे. आणि त्याच्यामुळे कॉम्पिटिशन, स्पर्धा काय, आपण लहान मुलांना पहिलीपासून स्पर्धेत टाकतो, ढकलतो अक्षरशः, आणि त्यांचं जीवनच त्यांना जगू देत नाही. आणि तसंच आपल्याला जर करायचं नसेल, आपल्याला जर आपला जो छंद आहे तो जर जोपासता आला 60 वर्षाच्या पुढे तर nothing like it, right? Why want to just don't do anything?
माझ्याकडे ॲन्युअल पगार येतो, ॲन्युअल पगार येतो, इथे मंथली पगार येत नाही, मार्केटमधून ॲन्युअल पगार येतो, त्याच्यावर तुम्ही खुश राहा ना. So why do want to work after 60? बरेचसे लोक आता आमच्या कॉलनीत बघतो की खूप एल्डरली लोकांना काम करायला जायला लागतं 9 to 6 आणि काहीतरी लिखापडी वगैरे वगैरे. आणि आपण सिरियलमध्ये पण बघतो की त्यांना कुठे काही व्हॅल्यूच नसते. ओके, पहिल्यांदा पहिल्या वर्षी व्हॅल्यू असते, त्यानंतर काय नाही, कुठेतरी कोपऱ्यात बसून तो काहीतरी काय क्लेरिकल कामं करत असतो, because he is forced to work to earn his living. तर अशी तुमची कंडिशन नाही यायला पाहिजे म्हणून हा चॅनल सुरू केला.
हं, हं.
आपल्याला हे म्हणजे काय भयावह वाटत नाही, पण पुढे जी कंडिशन येणार आहे ना अजून 10-20 वर्षामध्ये, ती भयावह असणार आहे. 70 कोटी जनतेला जे आत्ता 2 लाखाच्या खाली पर इयर कमवत आहेत त्यांना तर प्रचंड. म्हणूनच आता काय जे सरकार मदत करत आहे, ते नो की समाजात जागृती व्हावी किंवा समाजात दुफळी माजू नये म्हणून ते सगळ्या स्कीम्स काढून त्यांना कंट्रोलमध्ये ठेवतात किंवा त्यांना सॅटिस्फाईड ठेवतात. Otherwise will be very difficult and म्हणजे you cannot imagine what will happen to any country when there is unequilibrium for long long years.
आणि आपल्या इथे तर पहिल्यापासूनच आहे. सरकार ते बॅलन्सिंग ॲक्ट करत राहत आहेत.
हो, करतच असतो. आणि आपल्याकडे जे संस्कार आहेत ना किंवा आपली जी हिस्ट्री आहे किंवा संस्कृती आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे जे सगळे क्वाईटनेस आहे किंवा we can go easily outside and come back at 12 o'clock in the night, ते अजूनही पॉसिबल आहे. Over the period of time I hope it remains same.
नाही, ते काही ठिकाणी आहे, सगळीकडं सारखं नाही आहे ते पण.
If inequilibrium, हां, हो, नाही, बरोबर आहे, पण ते कमी होण्यासाठीच त्या लोकांनी पण मार्केटमध्ये यायला पाहिजे. इझी मनी नाही आहे मार्केटमध्ये, पण मनी आहे निश्चित आहे. आणि ऑब्व्हियसली तुम्हाला जे आत्ता मिळतं सेव्हिंग ही पहिली हॅबिट डेव्हलप करा आणि मग investment and trading is second third habits आणि then it will make your life great again.
Thank you.
Thank you so much. आणि हा जर तुम्हाला चॅनल आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या जीवनातले प्रॉब्लेम्स सगळे पैशाने नष्ट होत नाहीत, पण 99% प्रॉब्लेम पैशाने नष्ट होतात. मला एक मध्ये गिफ्ट दिलं आमच्यापैकी एकाने की वेल्थ मिळवून बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीत, but I tend to disagree with that. Wealth किंवा पैशामुळे 99% प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, except for your maybe health also. हेल्थला तुम्हीच रिस्पॉन्सिबल आहात. मी माझ्या मुलीला नेहमी सांगतो, I can give you anything else but not health. You will have to get health yourself by exercising regularly and by having good thoughts in your mind. तर बघा तुम्हाला आवडतं आहे का. हा चॅनलचे सबस्क्रायबर्स वाढतात आहेत, व्ह्युअर्स पण वाढतात आहेत. अजून वाढवा, पुण्य कमवा आणि फॉरवर्ड करा. आणि तुम्हाला माहिती आहे तुमच्याकडे ॲटलिस्ट 10-15 ग्रुप्स असतील, प्रत्येक ग्रुपवर हा पाठवा आणि लोकांचं कल्याण करण्यात तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर नक्कीच हा व्हिडिओ पुढे पाठवा आणि जास्त सबस्क्रायबर बनवून लोकांना रिच करण्यास मदत करा. Thank you so much.